नमस्कार मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये percentage ह्या टॉपिकवर आलेला पोलीस भरतीमध्ये ठाणे पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये आलेला प्रश्न बघ बघणार आहोत. त्याच्यावर सोप्या पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर काय म्हणते, एका संख्येतून एका संख्येतून दहा पर्सेंट वजा करून नंतर वीस पर्सेंट वजा केल्यास तीन हजार सहाशे शिल्लक राहते, तर ती संख्या कोणती? आता ती संख्या आपल्याला माहीत नाही, त्याला समजू आपण, ती संख्या समजू आपण एक्स. दहा पर्सेंट दहा पर्सेंट वजा करताय, शंभर पर्सेंटतून दहा पर्सेंट वजा केल्यास किती असते? नव्वद पर्सेंट. वापिस गुणीला, त्यानंतर म्हणतात तो गुणीला द्यायचा आपल्याला. वीस पर्सेंट वजा केल्या, आता वीस पर्सेंट शंभर, शंभरातून वीस गेले ऐंशी पर्सेंट उरतात. आणि मग काय म्हणते आपल्याला तीन हजार सहाशे शिल्लक राहते, तर तीन हजार सहाशे शिल्लक असते म्हणते. आता याला सोप्या पद्धतीने आपण याला सॉल्व करायचं आहे. हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य कॅन्सल. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौ छत्तीस, संपला. चार एक चार, चार दोन आठ. आता इथे उरले दोन एक्स समोर आणि इथे गेले हे श-, हे शंभर आणि हे शंभर, हे इकडं हे इकडं ट्रान्सफर झाले, शंभर गुणीला शंभर. आता हे दोन एक्स आहेत, आता इकडं खाली उतरला, उतरवून टाका, समजला. खाली उतरल्यास ह्या हा दोन कॅन्सल होईल मग खाली गेल्यास. आता मग हे दोन इथे राहिले, हे दोन हे भागाकार केले हे पन्नास, आता पन्नास गुणिला शंभर is equal to होतात पाच हजार. हा आपला आन्सर. ठीक आहे, सोप्या पद्धतीने समजून घेतलं. जय हिंद.